सप्तहिंदकेसरी मन्याभाईच्या स्मरणार्थ वाफगाव येथे भव्य आमंत्रित टी ट्वेंटी बैलगाडा शर्यत भरवण्यात आलेली आहे. तेवीस तारखेला पहिला दिवस असल्यामुळे पहिल्या दिवसाच्या बाऱ्यांची आपण नावे पाहूयात. एक नंबर टोकन आहे अतुल शेठ कैलास घाटगे, गाव कनेरसर, साक्षीताई संतोष महाळुंकर. तीन टोकन आहे निवृत्ती कृष्णा फरगडे. चौथा टोकन आहे अथर्व अनिरुद्ध जाधव, चिखली, बाळासाहेब भिकाजी वाघ, केंदूर, ॲडव्होकेट तुषार बाळासाहेब रेटवडे, रेटवडी. सातवा टोकन आहे संदेश शेठ नरहरी गांजवे, चौधरवाडी. आठवा टोकन आहे किरण शेठ एकनाथ पिंगळे, गुळाणी. नववा टोकन आहे तेजस विलास आडवळे, जवळके. दहावा टोकन आहे रुद्रभैया महेश काळे, पेठ. अकरा टोकन आहे अभिषेक विलास खुरपे, दळेगाव. बारा टोकन आहे पंढरीनाथ अप्पा खेडकर, रांजणगाव. तेरा टोकन आहे सुरेश ज्ञानेश्वर राक्षे, देवांश शरद शिवले. चौथा टोकन आहे दादाभाऊ तबाजी घाडगे, कनेरसर. पंधरा टोकन आहे विशाल शेठ अशोक खेडकर, रांजणगाव. सोळा टोकन आहे राहुल शेठ सुभाष गावडे, गायकवाडी गाडकवाडी. सतरा टोकन आहे मचा ग्रुप आंबेठाण, गाव आहे आंबेठाण. अठरा टोकन आहे स्वप्नील दादा नंदकुमार चौधरी, गाव आहे वरुडे. एकोणीस टोकन आहे किरण शेठ संजय झुरंगे. वीस टोकन आहे साईराज समीर सातकर प्लस आदित्यराज आदित्यराजे गुंडरे, आळंदी. एकवीस टोकन आहे अमरशेठ बाबासाहेब शिंदे प्लस ना निलेश जुगलबंदी आहे बघा, निलेश नाना लोखंडे, निमगाव. बावीस टोकन आहे अशोक विठ्ठल पंचपेंड, मावळ. तेवीस टोकन आहे संतोष शिवाजी आरुडे, तिनेवाडी बैलगाड्या संघटना, तिनेवाडी. चोवीस टोकन आहे तुषार बाळासाहेब भंडलकर, जुगलबंदी दीपक गंगाराम कडलक, गाव आहे वाफगाव. पंचवीस टोकन आहे अनुप शिवाजी टाकळकर. सव्वीस टोकन आहे राहुल शेठ गोरे, जुगलबंदी मयूर शेठ टेमगिरे. सत्तावीस टोकन आहे अजिंक्य अजिंक्य सुधीर शेठ खांडेभरार. अठ्ठावीस टोकन आहे स्वप्नील बळवंत ठाकूर, जुगलबंदी पंडितांना जाधव पंडित मामा जाधव. एकोणतीस टोकन आहे पी एस I Lahu Bhau Satpute. तीस टोकन आहे बबन विठ्ठल चव्हाण. एकतीस टोकन आहे ज्ञानेश्वर संतोष ज्ञानेश्वर मांडेकर. बत्तीस टोकन आहे डॉक्टर दादासाहेब बाळासाहेब गारगोटे, जुगलबंदी प्रशांत दिलीप मोरे. तेहतीस टोकन आहे संतोष अंकुश गव्हाणे. चौतीस टोकन आहे बाळासाहेब दगडू लोखंडे. पस्तीस टोकन आहे ब्रिजेश रखमाजी धुमाळ. छत्तीस टोकन आहे हेमंत सोपान मोरवे. सदतीस टोकन आहे कैलासवासी बाबाजी बबन तोडकर. अडतीस टोकन आहे समाधान बाबाजी कोटवळे. एकोणतीस टोकन आहे संतोष मधुकर गावडे. चाळीस टोकन आहे आरव अजित मांजरे, जुगलबंदी पायल विकास वाडेकर. एक्केचाळीस टोकन आहे तुषार रामदास तांबे, साईराज हॉटेल. बेचाळीस टोकन आहे शौर्य सागर अप्पा दंडवते, जुगलबंदी कदम. त्रेचाळीस टोकन आहे बबन विठ्ठल लंगोटे. चौवेचाळीस टोकन आहे कैलासवासी बबनराव सदाशिव खेडकर. पंचेचाळीस टोकन आहे अक्षय शेठ शंकर जैद मुद्रा क्रेन. सेहेचाळीस टोकन आहे रावसाहेब सखाराम काळकुटे. सत्तेचाळीस टोकन आहे बाळासाहेब गणपत साकुरे. अठ्ठेचाळीस टोकन आहे शिवांश कुमार अजय जाधव जुगलबंदी जगन शेठ रामकृष्ण वाबळे खडकी पिंपळगाव. एकोणपन्नास टोकन आहे निलेश नाना तुकाराम लोखंडे. पन्नास टोकन आहे सदाशिव महिपती लांडगे भोसरी. एकावन्न टोकन आहे नितीन भाऊ शेटे राया ग्रुप. बावन्न टोकन आहे विठ्ठल गेनूजी पिंगळे दत्तात्रय कोंडीजी सनस जुगलबंदी. त्रेपन्न टोकन आहे बजरंग बबन पडवळ समृद्धी ग्रुप. चौपन्न टोकन आहे वेदांत मनोज मोरे. पंचावन्न टोकन आहे प्रदीप आप्पा टिंगरे. छप्पन टोकन आहे मनो मनोहर रघुनाथ घावटे जुगलबंदी आकाश गुंजाळ. सत्तावन्न टोकन आहे अभिजित चंद्रकांत नरवडे जुगलबंदी तुषार भैया भंडलकर. अठ्ठावन्न टोकन आहे विशाल बबन काळुखे. एकोणसाठ टोकन आहे दुर्योधन दगडू शिंगाटे. साठ टोकन आहे तुषारदादा अशोक चौधरी. एकसष्ट टोकन आहे राहुल शेठ झुंजारबाव हांडे देशमुख. बासष्ट टोकन आहे किरण शेठ काळो काळोफे. त्रेसष्ट टोकन आहे वैभव शेठ ढमाले जुगलबंदी अक्षय मोडवे. चौसष्ट टोकन आहे किसनाप्पा खंडोजी म्हाळुकर. पासष्ट टोकन आहे कैलासवासी विष्णुरामभाऊ थोरवे जुगलबंदी नारायण शेखर. सहासष्ट टोकन आहे गणेश कांतीलाल कुटे. सदुसष्ट टोकन आहे सगाजी शेठ भाऊसाहेब वारुणे. अडुसष्ट टोकन आहे कैलास शेठ बनसी डोमे. एकोणसत्तर टोकन आहे कैलास कैलासवासी साधू दशरथ पिंगळे. सत्तर टोकन आहे राजाराम मारुती साकोरे. एकाहत्तर टोकन आहे आशिष विलास येळवंडे. बहात्तर टोकन आहे अंकुश टलोजी जैद. त्र्याहत्तर टोकन आहे श प्रकाश शरद कबाडी. चौऱ्याहत्तर टोकन आहे ब्रिजेश शेठ रखमाजी धुमाळ. पंच्याहत्तर टोकन आहे सुधीरभाऊ मुंगसे. शहात्तर टोकन आहे नरहरी सदाशिव बालघरे. सत्याहत्तर टोकन आहे साहिल बापूसाहेब सस्ते. अठ्ठ्याहत्तर टोकन आहे उत्तम शेठ गावाने बंटी शेठ कामठे. एकोणऐंशी टोकन आहे पैलवान चैतन्य सतीश सातव. ऐंशी टोकन आहे चैतन्य दादा दीपक बोराटे. एक्क्याऐंशी टोकन आहे ओम ओमकार गाडे. ब्याऐंशी टोकन आहे तुकाराम रौंदळ शिवसेना प्रमुख. त्र्याऐंशी टोकन आहे विशाल बाळासाहेब मांजरे. चौऱ्याऐंशी टोकन आहे ध्रुवराजे विशाल डुबे. पंच्याऐंशी टोकन आहे सुभाष सॉरी सोपान सुदामराम खांडगे जुगलबंदी अंकुश मामा बनकर. शहाऐंशी टोकन आहे कार्तिक अक्षय बांगर जुगलबंदी गणेश शेठ तनपुरे सरपंच. सत्याऐंशी टोकन आहे निलेश सोपान माघाडे. अठ्ठ्याऐंशी टोकन आहे हर्षवर्धन सुदाम सुभाष कदम. एकोणनव्वद टोकन आहे अमोल शेठ कोहिनकर जुगलबंदी राजू शेठ पाचरणे. नव्वद टोकन आहे तुषार शेठ मुटके. एक्क्याण्णव टोकन आहे गणेश शेठ वामन इंदोरे. ब्याण्णव टोकन आहे महेंद्र मसे. त्र्याण्णव टोकन आहे कैलासवासी मा कैलासवासी प्रकाश मामा घावटे जुगलबंदी कुमार कृतिका समीर दाभाडे. चौऱ्याण्णव टोकन आहे शिवशंकर हॉटेल. पंच्याण्णव टोकन आहे सौरभ शहाजी शेटे. शहाण्णव टोकन आहे काळूराम वसंत डोंबरे. सत्त्याण्णव टोकन आहे देवराव देवराव निवृत्ती दौंडकर. अठ्ठ्याण्णव टोकन आहे स्वर्गवासी पैलवान अक्षयभाऊ कोळेकर बोराडे जुगलबंदी. नव्याण्णव टोकन आहे आयुषदादा चंद्रकांत साकोरे. शंभर टोकन आहे भैरवनाथ बैलगाडा संघटना अमोल चौधरी. एकशे एक टोकन आहे विशाल विराज विशाल पवार. एकशे दोन टोकन आहे हर्षराज निलेश थोरात. एकशे तीन टोकन आहे महेंद्र बाजीराव कडुसकर. एकशे चार टोकन आहे विशाल विलास गावडे. एकशे पाच टोकन आहे अनिल शिवराम कदम. एकशे सहा टोकन आहे विनायक ढोरे. एकशे सात टोकन आहे विनोद शेठ मोडवे सरपंच. एकशे आठ टोकन आहे बाळासाहेब टेमगिरे श्याम वाया. एकशे नऊ टोकन आहे दौलत विष्णू थोरवे. एकशे दहा टोकन आहे कैलासवासी जबाऊ सखाराम बांगर जुगलबंदी मच्छिंद्र वाघ जुगलबंदी. एकशे अकरा टोकन आहे किसनराव दगडू जाधव. एकशे बारा टोकन आहे विश्वनाथ मच्छिंद्र टोपे. एकशे तेरा टोकन आहे गणेश शेठ चांगदेव जाधव. एकशे चौदा टोकन आहे तानाजी कोतवाल जुगलबंदी विशाल साबळे. एकशे पंधरा टोकन आहे सोमेश्वर पोपट टिळेकर. एकशे सोळा टोकन आहे गणेश सांडभोर बंडोपंत तिटे. एकशे सतरा टोकन आहे कैलासवासी कृष्णा सातपुते साने कृष्णा संतोष साने. एकशे अठरा टोकन आहे नितीन महादेव टिंगरे. एकशे एकोणीस टोकन आहे बापू बाबा बाबासाहेब इंगवले. एकशे वीस टोकन आहे ओमकार गणेश गायकवाड. एकशे एकवीस टोकन आहे विघ्नेश ज्ञानेश्वर कुरकुटे. एकशे बावीस टोकन आहे प्रमोद मंडलिक जुगलबंदी बा बापूसाहेब काळे. एकशे तेवीस टोकन आहे सुरेश किसनराव लांडगे. एकशे चोवीस टोकन आहे सत्यशी सत्यविजय मंजेभाऊ पिंगळे. एकशे पंचवीस टोकन आहे सचिन संत सुदामा मोरे मुरे. एकशे सव्वीस टोकन आहे पै पैलवान शिवराज विके विवेक हरगुडे जुगलबंदी अजित खैरे. एकशे सत्तावीस टोकन आहे सत्यवान महादू शिंदे. एकशे अठ्ठावीस टोकन आहे शिवराज राजे विश्वनाथ सावंत. एकशे एकोणतीस टोकन आहे मारुती नाना ढमाले. एकशे तीस टोकन आहे गुरु गुरुमाऊली बैलगाडा संघटना. एकशे एकतीस टोकन आहे रामदास तुकाराम आगरकर. एकशे बत्तीस टोकन आहे भागाजी भाऊसाहेब निगुट. एकशे तेहतीस टोकन आहे मयूर तानाजी तोत्रे. ह्याप्रमाणे पहिल्या दिवसाचे एकशे तेहतीस टोकन आहेत. आता आपण दुसऱ्या दिवसाचे टोकन पाहूयात. नमस्कार, आता आपण वाफगावच्या दुसऱ्या दिवसाच्या टोकनची लिस्ट पाहूया. एकशे चौतीस टोकन आहे बाळासाहेब गणपत जाधव. एकशे पस्तीस टोकन आहे प्रकाश रामदास गावडे जुगलबंदी विराज सागर वाघ शिंदे. एकशे छत्तीस टोकन आहे राहुल रघु ढेरंगे जुगलबंदी सागर ढेरंगे. एकशे सदतीस टोकन आहे चेतन सुनील जाधव. एकशे अडतीस टोकन आहे वाघेश्वर बैलगाडा संघटना. एकशे एकोणतीस टोकन आहे कैलासवासी दीपक शंकर कांबळे. एकशे चाळीस टोकन आहे विठ्ठल दगडू सरडे. एकशे एक्केचाळीस टोकन आहे शिवन्या रवींद्र भुजबळ. एकशे बेचाळीस टोकन आहे संजय शेठ मच्छिंद्र शेठ बोराडे. एकशे त्रेचाळीस टोकन आहे तेजस विला विलास आडवळे. एकशे चव्वेचाळीस टोकन आहे शांताराम सोनाजी सोनबा चौधरी. एकशे पंचेचाळीस टोकन आहे संदीप संभाजी चौधरी महाराष्ट्र पोलीस. एकशे शेहेचाळीस टोकन आहे विराजदा अशोक आरोडे. एकशे सत्तेचाळीस टोकन आहे भागा धोंडू भैये. एकशे अठ्ठेचाळीस टोकन आहे सानवी अमोल तांबे वायाळ. एकशे एकोणपन्नास टोकन आहे गोल्डमॅन संतोष जांभूळकर भोसरी. एकशे पन्नास टोकन आहे शिवराज काळूराम राक्षे डबल महाराष्ट्र केसरी. एकशे एकावन्न टोकन आहे बाळासाहेब सोपान कड. एकशे बावन्न टोकन आहे स्वप्नील उदय आल्हाट. एकशे त्रेपन्न टोकन आहे प्रथम नगराध्यक्ष बापूसाहेब किसनराव थिगळे, जुगलबंदी रामशेठ देवराम गावडे. एकशे चौपन्न टोकन आहे खुशाल मयूर वाबळे, खडकी पिंपळगाव. एकशे पंचावन्न टोकन आहे कैलासवासी कृष्ण बापू तांबे. एकशे छप्पन टोक टोकन आहे स्वप्नील पांडुरंग गवळी. एकशे सत्तावन्न टोकन आहे स्वप सनीदादा सुनील सुरेश गायकवाड. एकशे अठ्ठावन्न टोकन आहे वीर गणेश दौंडकर, विश जुगलबंदी विशाल पंढरनाथ लोंढे. एकशे एकोणसाठ टोकन आहे काळभैरवनाथ बैलगाडा संघटना. एकशे साठ टोकन आहे अशोकदादा बाबनराव राक्षे. एकशे एकसष्ट टोकन आहे कैलासवासी गुलाब काळढोके बबन घाडे, जुगलबंदी. एकशे बासष्ट टोकन आहे सुरेश दत्तात्रय थोरात. एकशे त्रेसष्ट टोकन आहे गणेश नाना सर्जेराव आरगडे दुर्गुडे, जुगलबंदी. एकशे चौसष्ट टोकन आहे सचिन राजाराम पानमंदे. एकशे पासष्ट टोकन आहे स्वप्नील सुदाम मळेकर, अक्षय अक्षयकुमार जाधव. एकशे सहासष्ट टोकन आहे रामशे रामनाथ शेठ वारिंगे, शिवराज आव्हाळे ओम्या यांचीसुद्धा बारी आपल्याला दुसऱ्या दिवशी पाहायला मिळणार आहे. एकशे सहासष्ट टोकन आहे तो. एकशे सदुसष्ट टोकन आहे महेशदादा शेवकरी. एकशे अडुसष्ट टोकन आहे विठ्ठल हरी सांडबोर. एकशे एकोणसत्तर टोकन आहे नवनाथ लक्ष्मण होले सभापती. एकशे सत्तर टोकन आहे राहुलदादा गुलाबराव जाधव, महापौर, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. एकशे एकाहत्तर टोकन आहे देवेंद्र शेठ देवराम देवकर. एकशे बहात्तर टोकन आहे शिवांश समीर जाधव, माणिक आनंदराव सांडबोर. एकशे त्र्याहत्तर टोकन आहे तुकाराम बाबाजी थोरात, बेटी कंपनी मंचर. एकशे चौऱ्याहत्तर टोकन आहे किरण मारुती जांभूळकर, महेंद्र शेठ मेदनकर. एकशे पंच्याहत्तर टोकन आहे चंद्रकांत रामदास धुमाळ, भारत शेठ रामदास धुमाळ, जुगलबंदी. एकशे शहात्तर टोकन आहे किसन किसनराव पोपट सोनवणे. एकशे सत्याहत्तर टोकन आहे अक्षयदादाभाऊ मुंगसे. एकशे आठ अठ्ठ्याहत्तर टोकन आहे शांताराम शांताराम शेठ गबाले. एकशे एकोणऐंशी टोकन आहे स्वराज भरत शेवले. एकशे ऐंशी टोकन आहे गुलाब शेठ रामशेठ गुलाबराव भांडळे. एकशे एक्याऐंशी टोकन आहे सिद्धिविनायक बैलगाडा संघटना. एकशे ब्याऐंशी टोकन आहे विश विजय शेठ गुंडलिक पिंगळे, पी एस I. एकशे त्र्या त्र्याऐंशी टोकन आहे परमेश्वर महादू चौधरी. एकशे चौऱ्याऐंशी टोकन आहे निलेश नाना सोपान माघाडे. एकशे पंच्याऐंशी टोकन आहे लक्ष्मण दीपकराव गुळवे. एकशे शहाऐंशी टोकन आहे सचिन राजाराम पानमंद. एकशे सत्याऐंशी टोकन आहे जयसिंग सोमनाथ कोतवाल. एकशे अठ्ठ्याऐंशी टोकन आहे कैलासवासी सदाशिव महिपती लांडगे. एकशे एकोणनव्वद टोकन आहे विनायक आबा मोरे. एकशे नव्वद टोकन आहे महेशदादा शेवकरी. एकशे एक्क्याण्णव टोकन आहे कचूरशेठ भाऊ चौधरी. एकशे ब्याण्णव टोकन आहे गेनभाऊ बाबुराव अल्लाट. एकशे त्र्याण्णव टोकन आहे संभाजीनाना काळूराम भुजबळ. एकशे चौऱ्याण्णव टोकन आहे सौरव संजय करपे. एकशे पंच्याण्णव टोकन आहे संपतशेठ सोपान लोखंडे. एकशे शहाण्णव टोकन आहे दत्ताशेठ लांडगे. एकशे सत्तर टोकन आहे संपतशेठ देवराम मांदळे. एकशे अठ्ठ्याण्णव टोकन आहे युवराज शेठ रोहिदास शिंदे सरपंच. एकशे नव्याण्णव टोकन आहे मारुती विष्णू डोके. एकशे दोनशे टोकन आहे पैलवान संस्कार मारुती ढेरे, देव देवानंद पराड, जुगलबंदी. एक दोनशे एक टोकन आहे बंटी शेठ मळेकर. दोनशे दोन टोकन आहे कैलासवासी नामदेव मारुती कोतवाल. दोनशे तीन टोकन आहे सोपान शेठ एरंडे. दोनशे चार टोकन आहे तेजस बापू सातव. दोनशे पाच टोकन आहे संतोष शेठ सीताराम बारणे. दोनशे सहा टोकन आहे भगवान शेठ बाबुराव शिंदे, वैभव शेठ सोलाट. दोनशे सात टोकन आहे गेनभाऊ कोंडाजी सनस. दोनशे आठ टोकन आहे भगवान बाबुराव गावडे. दोनशे नऊ टोकन आहे राहुल शेठ वसंत बनकर. दोनशे दहा टोकन आहे रामशेठ वारंगे, संदीप शेठ भोक्षे.
दोनशे अकरा टोकन आहे चेतन भीमाशंकर घोटके कारले. दोनशे बारा टोकन आहे गणपत विष्णू खेडकर. दोनशे तेरा टोकन आहे शशिकांत चिमणराव भालेकर. दोनशे चौदा टोकन आहे गणेश शेठ रामदास फुगे. दोनशे पंधरा टोकन आहे कैलासवासी ज्ञानेश्वर धोंडीबा पवार. दोनशे सोळा टोकन आहे किसनराव भीमराव वाघचौरे. दोनशे सतरा टोकन आहे मल्हारशेठ सोमनाथ शिवले. दोनशे अठरा टोकन आहे बाळासाहेब रघुजी ठाकूर मावळ. दोनशे एकोणीस टोकन आहे दत्ताशेठ आनंदराव पाचुंदकर. दोनशे वीस टोकन आहे जाधव निखाडे. दोनशे एकवीस टोकन आहे निकेश बाजी बाजीराव खराबी. दोनशे दोनशे बावीस टोकन आहे श्यामराव तात्या रामचंद्र ढेरे ढमढेरे. दोनशे तेवीस टोकन आहे अमरशेठ रंगनाथ दरेकर. दोनशे चोवीस टोकन आहे अक्षय अक्षय शेठ रामचंद्र जाधव बैरट. दोनशे पंचवीस टोकन आहे पी एस I Shurveer Ashokrao Erande. दोनशे सव्वीस टोकन आहे सई सागर फंड. दोनशे सत्तावीस टोकन आहे सचिन शेठ जाधव सोमाशेठ जाधव. दोनशे अठ्ठावीस टोकन आहे शिवाजी सदाशिव काकडे वैभव दत्तात्रय पवार जुगलबंदी. दोनशे एकोणतीस टोकन आहे सुनील दादा निवृत्ती पठारे. दोनशे तीस टोकन आहे सोम सुदाम शेवकरी महादेव बाबुराव जाधव. दोनशे एकतीस टोकन आहे बाबाजी अर्जुनराव दौंडकर. दोनशे बत्तीस टोकन आहे गोरक्षदा गोरक्षदादा दत्तोबा सासवडे. दोनशे तेहतीस टोकन आहे तीर्थराज अनिल भो भसे. दोनशे चौतीस टोकन आहे सागर शेठ तुकाराम ढमढेरे. दोनशे पस्तीस टोकन आहे कैलासवासी सुधाराव भागडे. दोनशे छत्तीस टोकन आहे बबनराव विठ्ठलराव साबळे. दोनशे सदतीस टोकन आहे संकल्प प्रतिष्ठान. दोनशे अडतीस टोकन आहे सुभाष बळीराम पिंगळे. दोनशे एकोणचाळीस टोकन आहे एकशे सोळा चिराग शेठ जगताप जुगलबंदी. दोनशे चाळीस टोकन आहे कैलासवासी धोंडीबाब मुंजाबाब धुमाळ. दोनशे एक्केचाळीस टोकन आहे नारायण शेठ नामदेव कुटे. दोनशे बेचाळीस टोकन आहे पंडित रामदेव गावडे. दोनशे त्रेचाळीस टोकन आहे अतुल बा बाळासाहेब मुरकुटे. दोनशे चव्वेचाळीस टोकन आहे सावळेराम मोमाजी रोकडे. दोनशे पंचेचाळीस टोकन आहे संदीप दौंडकर. दोनशे शेहेचाळीस टोकन आहे साईराम नवनाथ बारणे. दोनशे सत्तेचाळीस टोकन आहे शिव देवराम शिवराम गवळी. दोनशे अठ्ठेचाळीस टोकन आहे दोनशे अठ्ठेचाळीस टोकन आहे बाळासाहेब दरेकर. दोनशे सत्तेचाळीस टोकन आहे शिवराम देवराम शिवराम गवळी. दोनशे अठ्ठेचाळीस टोकन आहे पैलवान बाळासाहेब दरेकर. दोनशे एकोणपन्नास टोकन आहे नानासाहेब महादेव गुळवे. दोन दोनशे पन्नास टोकन आहे मारुती शंकर केंदळे. दोनशे एकावन्न टोकन आहे अक्षय मुरलीधर देव ढमढेरे. दोनशे बावन्न टोकन आहे विवेक निवृत्ती टाकळकर. दोनशे त्रेपन्न टोकन आहे पैलवान वेदांत राजे तुषार तोत्रे. दोनशे चौपन्न टोकन आहे अविनाश नंदकुमार वा वागसकर. दोनशे पंचावन्न टोकन आहे रविकांत एकनाथ हुलावळे. दोनशे छप्पन टोकन आहे चिन्मय गुलाब वैले. दोनशे सत्तावन्न टोकन आहे बाबाजी तुकाराम पोखरकर. दोनशे अठ्ठावन्न टोकन आहे वेदांत गावडे. दोनशे एकोणसाठ टोकन आहे रोहन शंकर भवारी. दोनशे साठ टोकन आहे कैलास नामदेव कुदळे विकीदादा काडे जुगलबंदी. दोनशे एकसष्ट टोकन आहे माऊली कृपा बैलगाडा संघटना. दोनशे बासष्ट टोकन आहे सुमित मच्छिंद्र वाळुंज. दोनशे त्रेसष्ट टोकन आहे शांत शांतराम जिजाभाऊ दातखिळे बबनराव डो ढोबळे जुगलबंदी. दोनशे चौसष्ट टोकन आहे बाळासाहेब संभाजी ढेरंगे. दोनशे पासष्ट टोकन आहे महेश किसन लांडगे अक्षय शेठ देशमुख जुगलबंदी. दोनशे सहासष्ट टोकन आहे निलेश टेमकर वृत्त हॉटेल गावडी जुगलबंदी. दोनशे सदुसष्ट टोकन आहे दसरा शेठ पोपट मांजरे. दोनशे अडुसष्ट टोकन आहे किसन रामचंद्र घोलप जोग. दोनशे एकोणसत्तर टोकन आहे लक्ष्मण बापत होतं. दोनशे सत्तर टोकन आहे विठोबा कृष्णाजी भागडे. दोनशे एकाहत्तर टोकन आहे कैलासाजी भीमाजी आबाजी सुक्रे. दोनशे बहात्तर टोकन आहे विशाल पांडुरंग सोनवणे, रमेश एकनाथ यादव. दोनशे त्र्याहत्तर टोकन आहे विजय गोपीनाथ बगाटे. दोनशे चौऱ्याहत्तर टोकन आहे बबनराव गबाजी गवळी. दोनशे पंच्याहत्तर टोकन आहे हितेश गवळी. दोनशे शहात्तर टोकन आहे अजित बाजीराव तांबे, विकास आबा कोटे जुगलबंदी. दोनशे सत्याहत्तर टोकन आहे संदीप सोनवणे गोरडे पाटील. दोनशे अठ्याहत्तर टोकन आहे मोहन शेठ शिवराम काळे. दोनशे एकोण ऐंशी टोकन आहे गणेश लक्ष्मण लोढेकर. दोनशे ऐंशी टोकन आहे नाथ नारायण मुथुजी जावळे. दोनशे एक्क्याऐंशी टोकन आहे विश विष्णू सोपन लांडगे. दोनशे ब्याऐंशी टोकन आहे वि विनायक सुनील गोसावी. दोनशे त्र्याऐंशी टोकन आहे सचिन बाळासाहेब जरे. दोनशे चौऱ्याऐंशी टोकन आहे सुरेश कुमार राजेंद्र जगदाळे. ह्याप्रमाणे दुसऱ्या दिवसाच्या बाऱ्या होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सर्व बाऱ्यांची नावं टाकणार आहेत, मग प्रत्येक बारीचं नाव येणार आहे. त्यामुळे भेटू आपण.